नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
क्रीडा आणि युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी रायगड आणि जिल्हा क्रीडा परिषद रायगड द्वारा आयोजित tala तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. यामध्ये 14, 17 आणि 19 वर्ष वयोगटात मुली आणि मुलांच्या कबड्डी, खो खो, मैदानी स्पर्धा आणि कुस्ती स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेसाठी tala तालुक्यातील माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. tala तालुका क्रीडा स्पर्धेसाठी समन्वयक म्हणून श्री कसबे पी पी आणि श्री अरुण खुळपे यांनी काम पाहिलं, तर कुस्ती स्पर्धेसाठी आकाश माने आणि प्रतीक देशमुख यांनी पंच म्हणून काम पाहिलं. या कुस्ती स्पर्धा पिटसई हायस्कूलमध्ये पार पडल्या. यावेळी मुख्याध्यापक श्री रेड्डीज यांनी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. tala तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी तालुक्यातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. tala तालुक्यातील कुस्ती स्पर्धा कशा रंगल्या होत्या पाहूयात.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, SATYA POLICE TIMES.